नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. उपवास म्हटला की फक्त साबुदाणा खिचडी किंवा भगर आपण खातो, पण या दोघं पदार्थांपासून मस्त चविष्ट वेगळा पदार्थ आपण बनवू शकतो. म्हणजे लहानांपासून मोठे सर्वच उपवास धरतील. उपवासाचे अप्पे बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 कप स्वच्छ भगर घ्यायची आहे आणि अगदी बारीक अशी दळून घ्यायची आहे. भगरचं छान बारीकसर असं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. या पिठात मी आता दही टाकून घेणार आहे. जवळपास 0.75 कप दह्याचा वापर मी 1 कप पिठासाठी करणार आहे. त्यातील थोडं दही उरवून ठेवायचं आहे आणि बाकीचं दही हे भगरच्या पिठात टाकून घ्यायचं आहे. पाव कप भिजवलेले साबुदाणे मी इथे घेतलेले आहेत. साबुदाणा खिचडीसाठी वापरतो तसेच हे भिजवून घेतलेले आहेत. हे भिजवलेले साबुदाणे आणि उरलेलं दही मिक्सरच्या भांड्यात टाकून साबुदाण्याची छान स्मूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. साबुदाणा ग्राइंड करताना शक्यतो पाणी वापरायचं टाळा आणि अगदी लागलंच तर अगदी छोट्या चमच्याने टाकून घ्या. भिजवलेल्या साबुदाण्यांची स्मूद अशी पेस्ट इथे मी तयार करून घेतली आहे. ही पेस्ट भगरच्या पिठात टाकून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्याला चिकटलेली पेस्ट हातानेच काढा, पाण्याचा वापर करू नका, कारण बॅटर आपल्याला दाटसर ठेवायचं आहे. भगरमध्ये दही किंवा पाणी ॲड केल्याने त्याला थोड्याच वेळात पाणी सुटतं आणि बॅटर पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून पाण्याचा वापर टाळायचा आहे. आता हे बॅटर चमच्याचा वापर करून 1 ते 1.5 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दाटसर अशी बॅटरची कन्सिस्टन्सी यायला हवी. आता हे बॅटर जरी दाटसर दिसत असलं तरी थोड्या वेळात याला पाणी सुटेल. 15 ते 20 मिनिटांसाठी झाकण ठेवून ते बाजूला ठेवा.
बॅटर मॅरिनेट होतं तोपर्यंत आप्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी थोडेसे भाजलेले शेंगदाणे, एक हिरवी मिरची आणि थोडं ओलं खोबरं मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाला जे घटक खात असाल, जिरं, कोथिंबीर, ते देखील टाकू शकतात. मी फक्त ह्या तीनच घटकांचा वापर केलेला आहे. अगदी कमी घटकांपासून आणि सोप्या पद्धतीने आप्यांसोबत खाण्यासाठी चटणी मी इथे तयार करून घेतलेली आहे. यात अजून पाणी टाकून चटणी पातळ करू शकतात. आता ही चटणी एका बाउलमध्ये काढून त्यात फक्त चवीपुरते मीठ मी टाकून घेतलेले आहे. या चटणीला मी फोडणी वगैरे अजिबात दिलेली नाही. चटणी आता बाजूला ठेवायची आहे आणि आप्यांचं बॅटर भिजवून जवळपास 20 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. पाण्याचा वापर केला असता तर हे पीठ अजून पातळ झालं असतं. यात मी आता फक्त बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घेणार आहे. तसेच चवीपुरते मीठ देखील टाकून घ्यायचे आहे. तुम्ही आवडीनुसार इतर घटकही टाकू शकतात जे तुम्ही उपवासाला खात असाल. आता हे बॅटर 15 ते 20 सेकंद छान फेटून घ्यायचं आहे. बॅटर व्यवस्थित तयार झाला आहे. गॅस पेटवून त्यावर अप्पे पात्र ठेवून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. या अप्पे पात्रात अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी एक एक दोन दोन थेंब तेल टाकलं तरी चालेल. तेल व्यवस्थित पसरवून देखील घ्यायचं आहे, म्हणजे पीठ अजिबात चिटकणार नाही. तेल अगदी व्यवस्थित तापल्यावर त्यात अप्प्यांचं बॅटर चमच्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर 3 मिनिटं अप्पे शिजू द्यायचे आहेत. साधारण 3 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. अप्पे आता उलथवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडने देखील झाकण ठेवून अप्पे 2 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. 2 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेले आहेत. अप्पे अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. पाहताच तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटेल. कलर देखील अगदी सुरेख आलेला आहे आणि साबुदाणा घातल्यामुळे ते स्पॉन्जी असे येतात.
दुसऱ्या बाजूने देखील तुम्ही बघू शकता ते अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत आणि मस्त स्पॉन्जी आलेले आहेत. तर उपवासाचे हे अप्पे गरमागरम खाण्यासाठी सर्व करून घ्यायचे आहेत. भगर असल्यामुळे हे अप्पे गरमागरमच खा म्हणजे छान लागतील. अप्पे करताना सोड्याचा किंवा इनोचा वापर केलेला नाही तरी देखील छान जाळी पडलेली आहे आणि आतून देखील अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. तर येणाऱ्या एकादशीला उपवासाचे अप्पे नक्कीच करून बघा. तुम्हाला माझी ही अप्प्यांची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन.